मौजपूर येथील पहिलवानाने मारली बाजी, कुस्तीत अजिंक्य ढोकळे तालुक्यात पहिला. जालना तालुक्यातील मौजपूर येथील अजिंक्य सत्यनारायण ढोकळे या विद्यार्थ्याने तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या एक्केचाळीस वजन गटात चौदा वर्षाखालील कुस्ती स्पर्धेत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. आता पुढील स्पर्धेसाठी त्याची निवड करण्यात आली आहे. जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने नुकत्याच शालेय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत मौजपूर येथील अजिंक्य ढोकळे या विद्यार्थ्याने रंगतदार कुस्ती करीत प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी कुस्तीचा डाव खेळत अजिंक्य ढोकळे याने प्रतिस्पर्धकाला चितपट करीत एक एक स्पर्धा जिंकली. तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेत ढोकळे याने पहिला क्रमांक मिळवण्याचा बहुमान मिळवला. या यशाबद्दल जिल्हा क्रीडा अधिकारी अरविंद विद्यागर, सरपंच बद्रीनारायण भसांडे, सत्यनारायण ढोकळे, बालाजी बळप, अंकुश काळे, अच्युत मोरे, कृष्णा हिवाळे यांच्यासह गावकऱ्यांनी त्याचे अभिनंदन केले आहे.